yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. संतोष पवारांचे खडेबोल, उमेश पाटलांची तोफ अन तटकरेंकडून कानपिचक्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आगामी होणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीची ताकद वाढवावी या अनुषंगाने प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल सोलापूरचा दौरा केला. मात्र त्यांना Solapur शहर आणि ग्रामीणमधील गटबाजीचे शक्तीप्रदर्शन पाहायला मिळाले. शहराध्यक्ष संतोष पवार यांनी जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्याबद्दल खडे बोल सुनावले. ते शहरात येऊन कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करतायत असे जाहीर वक्तव्य हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केले.
अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची आणि त्यामुळे आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जी कष्ट करतात, मेहनत करतात ते लोक प्रचंड डिस्टर्ब झाले. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलचे पदं त्यांना मिळायला लागलेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला तिथे पुढं काही सुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही.
जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी देखील तडाखेबाज भाषण करून तटकरे यांच्यासमोर हवा केली. हा नेत्यांचा जिल्हा आहे, ग्रामीण आणि शहर असा भेद करून चालणार नाही असे ते म्हणाले.
शहर आणि ग्रामीण अशा पद्धतीचा भेद करून चालणार नाही, ही आपली एक व्यवस्था आहे. आणि या व्यवस्थेमध्ये एकूण पक्षाचं जे आपल्याला संतुलन ठेवायचं आहे ते संतुलन ठेवत असताना आपल्याला निश्चितपणे एकूण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कशी मजबूत होईल, कशी भक्कम होईल याच्याकरता म्हणून आपल्याला आपल्याला काम करावं लागणार आहे.
या दोन्ही कार्यकर्त्यांची भाषणे ऐकून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मात्र उमेश पाटलांच्या कानपिचक्या काढल्या.
उमेश, तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला अनेक वेळा अनेक गोष्टी माहिती असतात पण तुम्ही बोलता असं नाही, आणि ज्याला माहिती नसतात त्या बोलण्याचा प्रयत्न करत असतात. पण तुम्हाला फोटो टाकला नाही टाकला तरी चालेल, तुम्हाला नाही बोलत बाबा, मी जनरल बोलतो, अंगावर कशाला घेता, माझ्या जागेवर बसला ती विसरू नका. भान रखो कभी कभी ऐसे घर बैठो बैठो आता बसून, अरे मी देतो ना परत, अरे मी देतो.
हेरिटेज लॉन्समध्ये उमेश पाटील यांच्या पुढाकाराने मेळावा आयोजित केला होता. या दोन्ही मेळाव्याला शहर आणि जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामुळे राष्ट्रवादीमधील शहर आणि ग्रामीणची दुफळी कमी करण्यासाठी अजित पवार यांनीच लीड घ्यावे लागेल हे नक्की. ख्रिश्चन धर्मात या यासाठी दबाव आणणाऱ्या रवी फादर यांच्या विरोधात सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भूषण नगरमधील संगीता राजपूत यांनी दिली फिर्याद.
सुनील तटकरे यांच्या दौऱ्यात विनापरवाना डिजिटल बोर्ड उभारल्याप्रकरणी महापालिकेने दिली पोलिसात फिर्याद. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार सोलापूर महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी ईव्हीएम मशीनची केली तपासणी. सोलापूर महापालिकेला Maharashtra बँक आणि आयसीआयसीआय बँकेकडून मिळाला दोन कोटी रुपयांचा सीएसआर फंड. यातून घेतल्या जाणार वीस घंटागाड्या, तसेच डीपीडीसी मधून मिळणाऱ्या निधीतून घेणार अडतीस घंटागाड्या. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची माहिती. Solapur शहरातील उत्तर कसबा येथे राहणारे नवाब शेख, अशफाक शेख आणि समद शेख या तीन गुंडांना दोन वर्षांसाठी Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून केले तडीपार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. Lords Ply and Laminates आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.
चड्डी गँगच्या घरफोडीच्या भीतीपोटी Solapur शहरातील विविध भागात पोलिसांनी वाढवल्या रात्रीच्या गस्त. Solapur शहरातील शहाण्णव बोगस बांधकाम परवान्यांपैकी अठ्ठावीस बांधकामे पाडावी लागणार. आजवर दोन इमारत मालकांनी पाडून घेतल्या आपल्या इमारती. Solapur शहर आणि ग्रामीण भागात पोलिसांची एकशे पस्तीस पदे आहेत रिक्त. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये भरतीसाठी होणार परीक्षा. Solapur शहरात मंगळवारी पहाटे झाला रिमझिम पाऊस. बऱ्याच दिवसानंतर पाऊस पडल्यामुळे वातावरण बनले आल्हाददायक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त Solapur शहर आणि जिल्ह्यातील विविध ठिकाणी आयोजित करण्यात आली रक्तदान शिबिरे. पंढरपुरातून संत सावतामाळी यांच्या भेटीसाठी निघालेली पांडुरंगाची पालखी आज सायंकाळी श्री क्षेत्र अरणमध्ये पोहोचणार. उद्या संत सावतामाळी यांचा होणार पुण्यतिथी सोहळा. अखिल भारतीय Marathi नाट्य परिषदेच्या वतीने यंदाच्या वर्षापासून घेतल्या जाणाऱ्या नाट्य परिषद करंडक या खुल्या एकांकिका स्पर्धेत शनिवार आणि रविवारी होणार सोलापुरात प्राथमिक फेरी. मुंबई लोकलमध्ये दोन हजार सहामध्ये सात साखळी बॉम्बस्फोट करून एकशे एकोणनव्वद निरपराधांचा बळी घेणाऱ्या सर्व बारा आरोपींची एकोणीस वर्षांनी झाली सुटका. राज्य सरकार तसेच तपास यंत्रणेवर निर्माण झाले प्रश्नचिन्ह.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, दोन हजार सहाच्या मुंबई लोकल स्फोट प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय आमच्यासाठी अत्यंत धक्कादायक आहे. आम्ही या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज गडचिरोलीमधील कोनसरीमध्ये स्टील प्लांटचा आणि शंभर खाटांच्या रुग्णालयाचा करणार पायाभरणी समारंभ. वर्षाकाठी सर्वच विभागाकडून मार्च महिन्यात होणाऱ्या जादा खर्चाबाबत कॅगने राज्य सरकारच्या कारभारावर मारले ताशेरे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, कोकाटे यांचे रमी खेळतानाचे दृश्य भूषणावह नाही, सभागृहात गांभीर्याने उपस्थित राहणे आवश्यक. झारखंड राज्याला वर्षभरात खनिज उत्पादनाच्या माध्यमातून मिळते सुमारे पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचे उत्पन्न. पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दिली नवी घोषणा. म्हणाल्या, तृणमूल दर्शन, भाजप विसर्जन.
Kia, movement that inspires.
उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी दिला राजीनामा. आरोग्याच्या कारणास्तव राजीनामा. संसद अधिवेशनादरम्यान राजीनामा देणारे धनखड पहिले उपराष्ट्रपती. भारतात तब्बल बावीस वर्षानंतर तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर या दरम्यान होणार बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा. कोणत्या शहरात स्पर्धा होणार हे लवकरच जाहीर होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावरून आल्यानंतर पुढील आठवड्यात संसदेत होणार ऑपरेशन सिंदूरवर चर्चा. इस्रो आणि नासा यांच्या संयुक्त अभियानाअंतर्गत येत्या तीस तारखेला निसार या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं होणार प्रक्षेपण. भारत आणि ब्रिटन यांच्यातील व्यापार करारावर बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार सह्या. भारताकडून आता लेदर आणि कपड्याच्या निर्यातीवरील कर रद्द केला जाणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.